तिकडचं झालं का मग इकडे.
नुकतेच शिफ्ट 2चा पेपर देऊन आलेले एक विद्यार्थी आपल्या सोबत आहेत. त्यांचा पेपरचा एक अनुभव, त्यांचा पेपरचा अनुभव ते स्वतः सांगतील. मी त्यांना काही कॉमन प्रश्न विचारतो, ते तिथून ते सुरुवात करतील.
सर, ओव्हरऑल जी बुद्धिमत्ता होती, बुद्धिमत्ताची जी टेस्टमध्ये आपली जी असते सर हार्डनेस, त्याच्यापेक्षा कितीतरी पटीनं थोडं पेपर सोपा होता. पेपर त्या आपली टेस्टमध्ये ती हार्डनेस खूप जास्त होती, त्याच्यापेक्षा कितपत सोपा होता. पेपरमध्ये सर एकच एकच आहे की फक्त टाइम मॅनेजमेंट जमलं पाहिजे की बाबा लवकरात लवकर आपल्याला क्वेश्चन अटेम्प्ट करता आले पाहिजे. आणि आज सर असं सांगतात ना की ते पॅटर्न जो सेट करतो की बाबा पहिले हार्ड क्वेश्चन तेच तोच सर, की बाबा लास्टमध्ये जाता जाता असं वाटते की बाबा आपण
आता कमेंटमध्ये तुमचे जे डाऊट येतात 2-3, त्याच्याविषयी बोलतो. ऑप्शन 5 होते का?
नाही, चारच.
4 ऑप्शन आहे. म्हणजे ऑप्शन बद्दल तुमचं क्लेरिफिकेशन झालं.
चार ऑप्शन, चारच ऑप्शन
तुम्ही कमेंटमध्ये वारंवार विचारताय की किती ऑप्शन आहे, किती ऑप्शन आहे, तर 4च ऑप्शन आपल्याला आहेत. प्रश्न एकाच वेळी दोन्ही भाषेमध्ये दिसतो का?
सर. प्रश्न सुद्धा एकाच वेळी दोन्ही भाषेत दिसतो आणि ऑप्शन सुद्धा एकाच वेळी दोन्ही भाषेत दिसतात.
अच्छा, थोडं गणिताबद्दल बोलतो. गणितामध्ये जे मोस्ट इम्पॉर्टंट टॉपिक आहे, simplification, approximation, number series, DI आणि क्वाड्रेटिक इक्वेशन, यांच्यापैकी काय काय आलं तुम्हाला?
DI आला नाही सर, नाही, एक सुद्धा नव्हता, एक सुद्धा नाही.
DI आला नाही, ग्राफवरचे जे प्रश्न आहे किंवा टेबलवरचे प्रश्न आले नाही. ओके, याच्यामध्ये जे थेरॉटिकल टॉपिक असतात आपले, जसं की
थेरॉटिकल मध्ये हो, एक आला नफा तोटा, सरळ व्याज आणि काळकाम आणि एक बोट प्रवाह, त्याच्यावर क्वेश्चन आलेले.
बोटो प्रवाह,
30+ तरी मानसशास्त्र जाईल. बाकीचे सब्जेक्ट विचारात घेता, इंग्लिश विचारात घेता, इंग्लिशमध्ये थोडे कमी क्वेश्चन दिसले, मानसशास्त्रात जास्त. ते बी ते क्वेश्चन आपल्या विचारावर आधारित, म्हणजे आपण म्हणते उपयोजनात्मक क्वेश्चन जास्त होते.
उपयोगात्मक, त्यांनी आपल्याला वेळ दिला आणि सर्वात शेवटी आपण त्यांना विचारतोय, तुमचं नाव आणि तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून आले?
मिथुन पवार, बुलढाणा जिल्ह्यातून. सर, मला आपल्या जी इग्नाइट अकॅडमी, मी त्याचा स्टुडंट आहे, त्याची बॅच मी केलेली आहे.
हा,
त्या बॅचमध्ये सर खरोखर त्याचा मला खूप फायदा झाला खरोखर. आणि शेवटची मॅरेथॉन आहे त्याचा सुद्धा मला खूप फायदा झाला सर. तुमची ती हार्डनेस जी तुम्ही शिकवली त्याच्यापेक्षा खूप सोपा पेपर आम्हाला आला. त्या हार्डनेसची तुम्ही तयारी करून घेतली, त्याच्या बाबतीत खूप खूप धन्यवाद सर तुमचे.
आता ज्यांचा उद्या परवा पेपर आहे त्यांच्यासाठी 2 वाक्य बस.
असं विचार करून येऊ नका की पेपर खूप टफ असेल. पेपर खरोखर काही एवढा हार्ड नाही आला मला तरी, स्पेशल या माझ्या शिफ्टला पेपर खूप हार्ड नाही आला. त्याच्यामुळे ही भीती बाळगू नका की बाबा खूप टफ येईल पेपर आणि आपला कसं होईल. फक्त एक एक तयारी ठेवा, आपल्याची वाचण्याची स्पीड खूप असली पाहिजे आणि आपण किती फास्ट स्क्रॉल करतो आणि क्वेश्चन अटेम्प्ट करतो ती स्पीड बेटर असली पाहिजे. बस त्या स्पीडवर आपण अटेम्प्ट जास्त देऊ शकतो.